महाविकास आघाडीचं सा जागा वाटप ठरलेलं आहे योग्य वेळी जागा घोषित करू संघटनात्मक काँग्रेस मजबूत आहे निकालही महाविकास आघाडीच्या बाजूने पाहायला मिळेल प्रकाश आंबेडकर असो की फॉर्म्युला असो प्रक्रिया सुरू होताना योग्य वेळी पाहायला मिळेल सगळ्यांचा समावेश त्यामध्ये असेल अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र विधानसभाचे सदस्य नाना पटोले यांनी दिली आहे महाविकास आघाडीमध्ये जागा जवळपास फायनल झालेल्या आहेत योग्य आम्ही या जागा सगळ्या डिक्लेअर करू आणि संघटनात्मक काँग्रेस आत्ता महाराष्ट्रामध्ये एकदम मजबूत आहे आणि निकालही महाविकास आघाडीच्या बाजून आपल्याला यावेळेस पाहायला मिळतील आपण म्हणतो जागा वाटप ऑलमोस्ट निश्चित आहे कसा फॉर्म्युला असणार आहे आणि सर्वात महत्वाचा तुम्हाला सगळ्या गोष्टी योग्य वेळेवर आपल्याला पाहायला मिळणार आहे त्याच्यामुळे आता आम्ही त्याच्यावर चर्चा करायला तयार नाही आहोत तुम्हाला योग्य वेळेवर ज्यावेळेस ह्या सगळ्या प्रक्रिया जेव्हा सुरू होतील निवडणुकीच्या त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळेल आणि जे सगळ्यांचं तुम्ही नाव घेता सगळ्यांचा समावेश त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार ना सगळ्यांचा समावेश राहील नाना भाऊ कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी सरकारी अधिकाऱ्यांना कर्नाटकात प्रवेश करू नये अशा प्रकारचा इशारा दिला आहे सिद्धारामय यांनी कुठल्या सरकारी कर् महाराष्ट्रातल्या सरकारी अधिकाऱ्यांनी कर्नाटकमध्ये प्रवेश करू नये अशा प्रकारचा इशारा दिला कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी मला त्याचं स्टेटमेंट माहिती नाही त्यामुळे मला त्याचं काही प्रतिक्रिया द्या वारंवार महाराष्ट्रात येत आहे काय सर्वे आलेले आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी वारंवार महाराष्ट्रात येत आहे काय सर्वे आहेत भाजपनेच घेतलेला सर्वे जो आहे त्यांच्या सर्वेमध्ये चाळीस जागा महाविकास आघाडीला दाखवल्या जातात आहे त्यामुळे स्वाभाविक आहे मोदीजी प्रचारक आहेत प्रधानमंत्री कमी महाराष्ट्र कल सूरज चौहान को ईडी ने अरेस्ट किया है, क्या है ईडी का काम है अब क्या करे उसके लिए वो ईडी को अब नया इशू नहीं है ईडी को पर अब तुम ज्यादा फोकस मत करो परवा दिवशी नागपुरात त्या कार्यक्रमात आपण पण जाणार होतो पण आपण न ना आपण ते बोलताना बोलले की ज्युडिशरीमध्ये ही आरक्षण असायला हवं होतं बाबासाहेबांनी कुठंतरी तर ते न देऊन ऐंशी टक्के बहुजनांवर एका प्रकारे अन्याय केला असं फक्त त्यांनी काय बोलले मला माहिती नाही पण अग्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित पीडितांना मुख्य प्रवाहात आणलं आणि त्याच पद्धतीनं संविधानामध्ये व्यवस्था निर्माण केलेल्या आहेत बाबासाहेबांचे उपकार बहुजनांवर वंचितावर मोठ्या प्रमाणात आहे ते कोणालाही नाकारता येणार नाही अजित पवार जे आहेत ते त्यांच्या काका शरद पवारांचं वय विचारत आहे भाजपमध्ये अनेक नेते जे आहेत स्वतः वर गेलेले आहे त्यांनी मोदी साहेबांना त्यांचं वय विचारलं पाहिजे म्हणजे बघ तुमची हिंमत काय असेल दिसेल परवा एक सोशल मीडियावर एका गाडीतला फोटो दा व्हिडिओ दाखवला जातो आहे फडणवीस सामोर बसलेले आहेत मागं अजित पवार एकनाथ शिंदे बावर बावनकुळे आणि गिरीश महाजन आणि अजित पवारांना आणि एकनाथ शिंदेंना काय हालत करून ठेवलेली आहे त्यांची मांजरीसारखी ते आपण पाहिलेली आहे त्याच्यामुळे त्यांनी आपल्या काकाचा विचारण्यापेक्षा आता ज्या विचारात ते गुजरलेले आहेत त्या विच त्या नेत्याम त्या नेत्यांचे प्रमुख जे आहेत मोदी साहेबांचं सा वय विचारलं पाहिजे राम मंदिराच्या राजकारण तापलेलं आहे अलाहाबाद कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल झाली आहे का हा सोहळा रद्द करावा म्हणून बघा आम्हाला त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही आहे आमचे धर्मगुरू जे असतात शंकराचार्य त्यांनी जे मत मांडलेलं आहे अखरी धर्माचं रक्षण करणं धर्माचा प्रचार करणं हा खऱ्या अर्थानं आमच्या धर्मगुरूचा असतो कुठल्या पक्षाच्या नेत्याचा नसतो अजूनही मंदिराचं काम पूर्ण झालेलं नाही मंदिर वही बनायगे असं म्हणून या देशामध्ये उद्रेक निर्माण करणारंही भाजप आता चार किलोमीटरवर भगवान श्रीरामाचं मंदिर त्यांनी बांधलं आखरी हा उद्रेक करायला काय गरज होती राजीव गांधींनी त्याच काळात हा पर्याय दिलेला होता त्याच्यामध्ये कोट कचेरी पण झाली नसती पण भाजपला भगवान श्रीरामाला राजकारणात आणायचं होतं हे त्याच्यातून स्पष्ट झालेलं होतं आणि आता भगवान श्रीराम यांना यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी ना परिस्थिती आज देशामध्ये दे निर्माण झाली आमचे नेते राहुल गांधीजींनी परवा पण हे जाहीर केलेलं आहे की ज्या ज्या धर्मातले जे कोणी राजकीय नेते जे आमच्या पक्षामध्ये असतील त्यांना त्यांच्या धर्माचं काम करायला कोणाला विरोध कुठे केलेला आहे त्याच्यामुळे आस्थेचा हा विषय आहे श्रद्धेचा विषय आहे तर दंगेकर काय नवीन करतात असं म्हणायचं काही कारण नाही फक्त कोणाला ठेकादाही दिलं गेलेलं आहे आता भाजपलाच ठेका दिलेला आहे असं भाजपचे नेते बोलतात आहेत वरिष्ठ नेते बोलतात आहेत राम आमचाच आहे असं म्हणतात आहेत आता हे किती मोठा घमंड या लोकांना झालेला है गर्व कितनी है तो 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 महाराष्ट्री फोर रिपोर्ट नागपूर कुरियर व पार्सल सेवा की दुनिया का उत्तर नागपुर का एक प्रसिद्ध नाम फास्ट ट्रैक कुरियर एंड कार्गो सर्विस देश विदेश में पार्सल भेजने का एकमात्र स्थान अब आप इनसे भारत के किसी भी शहर में पार्सल व कुरियर भेज या मंगवा सकते हैं वो भी घर बैठे और वाजिब दामों पर नागपुर में कहीं से भी पिकअप करवा कर मिलेगा हमारी सेवाएं घर सामान लगेज इलेक्ट्रॉनिक सामान मेडिसिन मोबाइल कोरियर सर्विस पार्सल सर्विस बाय रोड बाय एयर बाय ट्रेन पैकिंग सुविधा भी उपलब्ध हमारे यहाँ हर प्रकार की ट्रांसपोर्टिंग लगे सामान कुरियर पार्सल भेजे जाते हैं ट्रेन देना शुरू है तो आज संपर्क करें अशरथ अंसारी सेवन थ्री जीरो फोर थ्री सेवन एट थ्री फाइव जीरो हमारा पता फास्ट ट्रैक कूरियर एंड कार्गो सर्विस पीटी नदी चौक काम रोड नागपुर हेडीग्रीटी सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल एंड रिसर्च इंस्टीट्यूट ऑफ नागपुर अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ आईसीयू मॉड्यूलर ऑपरेशन थिएटर मैटरनिटी सर्जरी एंड लैप्रोस्कोपी सर्जरी ऑर्थोपेडिक एंड जॉइंट रिप्लेसमेंट डायलिसिस यूनिट पैथोलॉजी एंड फार्मेसी आरआरएस विनोबा नगर खरपी रिंग रोड नागपूर कॉन्टॅक्ट एट डबल सिक्स एट सेवन नाईन टू थ्री फाइव्ह टू नाईन एट झिरो वन नाईन एट झिरो वन झिरो झिरो बाहर बाहर उठो बैठो। तकलीफ उठने बैठने की नहीं तकलीफ बवासिर की है बवासिर फिशर भगंदर पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार कॉल या विजिट करें डब्लू डब्ल्यू डॉट पाइल्स